नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने लाडका शेतकरी योजना ही जाहीर केली आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. चला जाणून घेऊया या योजनेची सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावतीमध्ये लाडका शेतकरी योजना जाहीर केली आहे. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक आधार देणं आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे हा आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच ही योजना राज्यस्तरावर देखील राबवली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या पात्रता काय आहेत ते बघूया. महाराष्ट्रातील सर्व लघु आणि सीमांत शेतकऱ्यांनी त्यांचे बँक खाते आधारशी लिंक केलेले असावे. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, सातबारा उतारा आणि बँक पासबुक असणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या कृषी कार्यालयात किंवा अधिकृत पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करताना आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे सोबत असणे गरजेचे आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक खते, बियाणे खरेदीसाठी आर्थिक मदत मिळेल. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आर्थिक आधार मिळणार आहे. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि शेतीमध्ये गुंतवणूक करण्याची क्षमता देखील वाढणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतकऱ्यांसाठी जमीन ही आईप्रमाणे असते. 2006 ते 2013 या काळामध्ये शेतकऱ्यांवर अन्याय झाला. आता आम्ही त्यांच्या जमिनींच्या किमतीच्या 5 पट मोबदला देणार आहोत. सरकारने आणखी काही योजना देखील जाहीर केल्या आहेत, जसे की बळीराजा जलसंजीवनी योजना, ज्यामुळे 7 जिल्हे दुष्काळमुक्त होणार आहेत. टेक्स्टाईल पार्क्सची स्थापना, ज्यामुळे 2 लाख रोजगार संधी निर्माण होतील. शेतकऱ्यांच्या जमिनीचे ड्रोन आणि उपग्रहाच्या मदतीने डिजिटायझेशन करणे. तर शेतकरी मित्रांनो, लाडका शेतकरी योजना ही तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या शेतीला नवा आधार द्या. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.